जी स्त्री सकाळी उठल्याबरोबर दरवाजात पाणी टाकते त्या घरात कधीच गरिबी येत नाही. श्री स्वामी समर्थ मित्रांनो, जी स्त्री सकाळी उठल्यावर दरवाजावर पाणी टाकते घरातील दारिद्र्य दूर होते, घरात शांती, पैसा आणि भरभराट येते. जी स्त्री रोज सकाळी उठल्यावर काही क्षण ध्यानस्थ होते आणि मग हातात पाणी घेऊन घराच्या दरवाजावर शिंपडते, तिचं हे साधं वाटणारं कर्म घराच्या दरवाजावर लक्ष्मीचं पाऊल आणतं. त्या घरात दारिद्र्य येऊच शकत नाही. आज आपण जाणून घेणार आहोत अशाच त्या गोष्टी ज्या अध्यात्म, धार्मिकता आणि वास्तुशास्त्राच्या नियमांवर आधारित आहेत. ज्या गोष्टी नित्यनियमाने केल्या तर घरात येते शांती, घरात टिकतो पैसा आणि देवता स्वतः त्या घरात वास करतात. जी स्त्री सकाळी उठताच घराच्या दरवाजावर पाणी टाकते त्या घरात दारिद्र्य कधीच येत नाही. हे केवळ म्हण नाही तर हजारो वर्षांपासून सिद्ध झालेला नियम आहे. मित्रांनो, आपल्या घरात सकाळचा वेळ हा केवळ दिवसाची सुरुवात नसतो, तो असतो ऊर्जा जागवण्याचा काळ, देवी लक्ष्मीला आमंत्रण देण्याचा क्षण. आणि त्या घरात एक अशी स्त्री जी नित्यनियमाने घराच्या दरवाजावर पाणी शिंपडते, तिच्या या साध्या वाटणाऱ्या कृतीत दडलेलं असतं चैतन्य, जे घरातील दारिद्र्य नाहीसं करतं आणि समृद्धीचं द्वार उघडतं. शास्त्रानुसार दरवाजा हा घराचा मुख मानला जातो. देवी लक्ष्मी घरात येताना पहिलं पाऊल दरवाजावर टाकते. दरवाजावर पवित्र जल शिंपडल्याने नकारात्मक ऊर्जा दूर होते. पाणी म्हणजे शुद्धीकरण, देवतांना स्वच्छता प्रिय असते. दरवाजावर व विशेषतः मुख्य प्रवेशद्वारावर सकाळी जल शिंपडल्याने सकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करते. पश्चिम, दक्षिण या दिशेला घर असेल तर पाणी शिंपडणे अत्यावश्यक ठरते. पाणी ही पंचतत्वांपैकी एक आहे. हे तत्व सकाळी अर्पण केल्याने घरातील दोष नष्ट होतात. ब्रह्ममुहूर्त म्हणजे ऊर्जा निर्माण होण्याचा काळ. या वेळेत केलेली कोणतीही कृती फलदायी होते. देवी देवतांना ही वेळ अत्यंत प्रिय असते. यावेळी दरवाजावर पाणी शिंपडल्याने घर पवित्र होते. घरातील स्त्री म्हणजेच गृहलक्ष्मी, तिच्या हातून दरवाजावर पाणी शिंपडल्याने लक्ष्मी तिच्याच रूपात घरात स्थिर होते.
ती घरातील सर्व ऊर्जांचे संतुलन राखते. गंगेचे पाणी, तुळशीचं पाणी किंवा थोडं हळद टाकलेलं पाणी वापरल्यास विशेष फल प्राप्त होतं. थोडंसं गंगाजल घालून दरवाजावर शिंपडल्यास नकारात्मक शक्तींचा नाश होतो, दारिद्र्य दूर होतं, पैशाची बचत होते, अनाठायी खर्च थांबतो, घरात शांती आणि समाधान नांदतं, वादविवाद, दुःख, आजारपण कमी होतात, देवाची कृपा लाभते. ही फक्त स्त्रियांची जबाबदारी नाही, पुरुषांनीही हे समजून घेणं आवश्यक आहे. गृहलक्ष्मीला आदराने सहकार्य केल्यास घरात यश, ऐश्वर आणि शांती वाढते. गरुड पुराण, वास्तुशास्त्र संहिता यामध्ये दरवाजाच्या स्वच्छतेचा उल्लेख आहे. स्वच्छ द्वार लक्ष्मीस्थान असं उल्लेख आहे. लक्ष्मीचे वास्तव्य होते, रात्रीच्या झोपेचा त्रास होत नाही, घरात सतत आनंद आणि सकारात्मकता असते. मुलांचं शिक्षण, पतीचं काम, वृद्धांचं आरोग्य सुसंगत राहतं. सकाळी सूर्योदयापूर्वी उठावं, स्नानानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करावं. दरवाजावर डाव्या हाताने पाणी शिंपडू नये. जलात तुळशीचं पान, हळद किंवा गंगाजल घालावं. शिंपडतानाच ओम श्री लक्ष्म्यै नमः हा मंत्र जप करावा. पाणी शिंपडल्यानंतर दरवाजाजवळ एखादं ताजं फूल अर्पण करावं. वास्तुशास्त्रानुसार घराचा मुख्य दरवाजा हा केवळ प्रवेश करण्याचा मार्ग नसून सकारात्मक आणि नकारात्मक ऊर्जेचा प्रवेशद्वार असतो. पाणी शिंपडल्यामुळे निगेटिव्ह एनर्जी बाहेरच थांबते. पाणी हे पंचतत्वापैकी एक असून जलतत्वाचा वापर केल्याने घरात चैतन्य आणि समतोल, स्थैर्य टिकून राहतं. पाण्याचे कण दरवाजावर शिंपडल्यानंतर तयार होणारी कंपने घराभोवतीच्या नकारात्मक शक्तींना नष्ट करतात. जर घरात वास्तुदोष असेल, जसं की उत्तर दक्षिण दिशा अयोग्य असेल, तर दररोज दरवाजावर पाणी शिंपडल्याने त्याचा प्रभाव कमी होतो. जलशुद्धी क्रियेने घरातील मानसिक, भावनिक व आध्यात्मिक संतुलन निर्माण होतं. दररोज शिंपडलेलं पाणी घराच्या आसपास असलेल्या अज्ञात नकारात्मक ऊर्जेला रोखून टाकतं. दरवाजा स्वच्छ आणि ओलसर ठेवणे हे वास्तुशास्त्रानुसार लक्ष्मीला आकर्षित करतं. धूळ किंवा कचरा नसलेला दरवाजा प्रॉस्पेरिटी म्हणजेच समृद्धी दर्शवतो.
उत्तर पूर्व दिशेच्या दरवाजावर पाणी शिंपडल्यास सर्वाधिक शुभ फल प्राप्त होते. ही दिशा देवांची मानली गेली आहे. अनेक वास्तू तज्ज्ञ दररोज तुळशीचे पाणी किंवा गंगाजल दरवाजावर शिंपडण्याचा सल्ला देतात. अध्यात्मात पाण्याला प्राणतत्व मानलं जातं. ते ज्या ठिकाणी शिंपडलं जातं तिथे चैतन्य निर्माण होतं. गंगाजल शिंपडल्याने पापनाश होतो. गंगाजल शिंपडल्यास धार्मिक ग्रंथानुसार पवित्रता निर्माण होते आणि पापांची नाश होते. देवांचा वास टिकतो. दररोज शुद्ध जलाने दरवाजा शिं शुद्ध जलाने दरवाजा स्वच्छ केल्यास लक्ष्मी, कुबेर, गणपती यांचा घरात वास राहतो. मित्रांनो, आपल्या जीवनात सुख, समृद्धी, शांती आणि समाधान हवं असेल तर ही एक सोपी कृती रोज करा. दरवाजावर पाणी शिंपडा, देवतेला आमंत्रण द्या आणि पहा तुमच्या घरात कसा बदल घडतो. कारण लक्ष्मी केवळ पूजा करून नाही येत, तर ती येते जिथे पवित्रता, श्रद्धा आणि साधेपणाचं वास्तव्य असतं. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ही माहिती आवडल्यास इतरांमध्ये नक्की शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.